हा माऊली.
मालवण इथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, त्यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातली नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून, दुःखद असून, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांच्या स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने 8 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभना दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
शिवाजी महाराजांचा जो 35 फुटी पुतळा केवळ 8 महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या 2 ते 3 महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वारांनी नेस्ताबूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेले याला महत्त्व नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, या योजनापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणाऱ्या राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा आम्ही धिक्कार करतो. आणि एकनाथ शिंदेनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी आणि रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मी मागणी करतो.